सायंकाळी 6 वाजेपर्यंत पहिल्या फेरीमध्ये मोजलेल्या मतांचं सद्यस्थिती मी अपडेट करत आहे. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघाची एकूण मोजलेली मतं आहेत 8316. उमेदवार निहाय मिळालेली मतं आहेत गायकवाड बापूराव अप्पा 3717, भोसले अर्जुन सीताराम 15, भोसले रतनकुमार साहेबराव 4117, भोसले राजू श्रीरंग 417, सातपुते प्रताप पांडुरंग 50. पुढचा.
ए सूरज.
इतर मागास प्रवर्गातील एकूण मोजलेली मतं आहेत 8353. उमेदवार निहाय मिळालेली मते नाळे रामचंद्र कोंडीबा 3644, बनकर भरत दत्तात्रय 437, बनसोडे अरविंद भीमदेव 152, शेंडे नितीन वामनराव 4120. भटक्या जमाती मतदारसंघामध्ये एकूण वैध मते आहेत 8274. उमेदवार निहाय भुते बाळासो रामचंद्र 66, देवकाते अनिकेत अजित कुमार 24, देवकाते अबासो पांडुरंग 61, देवकाते विलास ऋषिकांत 4269, देवकाते सूर्याजी तात्यासो 3288, गुरुंगले ज्ञानदेव गुलाबराव 566. महिला राखीव मतदारसंघात एकूण मोजलेली मतं आहेत 8599. उमेदवार नाही नोंदलेली मतं आहेत कोकरे राजश्री बापूराव 2022, कोकरे शकुंतला शिवाजी 461, कोकरे संगीता बाळासो 2161, कोकरे संगीता भरत 43, सोमने संगीता दत्तात्रय 53, गावडे पुष्पा मोहनराव 156, गावडे सुमन तुळशीराम 1545, निगडे प्रमिला पोपट 199, मुलमुले ज्योती मच्छिंद्रनाथ 1959. बवर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक पणन मतदारसंघामध्ये एकूण मोजलेली मतं आहेत 101. उमेदवार निहाय मिळालेली मते देवकाते भालचंद्र बापूराव 10, पवार अजित अनंतराव 91.
साहेब, ही पहिल्या टप्प्यातली मतमोजणी आहे आणि दुसरा टप्पा?
पहिल्या फेरीची मतमोजणी सुरू आहे. पहिल्या फेरीमध्ये संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मिळालेल्या मतांचं जी नोंदलेली आहे त्याचा अपडेट आहे.
आणि दुसरा टप्पा आता सुरू होते?
नाही, अजून पहिल्या फेरीतले उत्पादक गट मोजायचे आहेत. उत्पादक गटांचं साधारणतः 9, 9:15 पर्यंत अपडेट येणं अपेक्षित आहे. त्यानंतर दुसरी फेरी.
निकाल लागला किती वेळ?
अंतिम निकाल कधी येईल?
निकाल साधारणतः 4, 4:30.
पहाटे.
पहाटे.